झाड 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 म्हणत होता ना, खायची झाडं, खायची झाडं.
फळांची झाडं.
फळाची झाडं घे, फळाची झाली सगळी झाडं एक नंबर आता. हो.
जुनी आली.
मग.
चिंच झाड आलं.
आली का सगळी, आली का?
सगळे आले.
आंबा, चक्कू, नारळ, अजून काय काय त्या अजून हाय बाबा यात काय काय होय.
आवळा.
हा.
आवळा.
आवळा बी आहे. शिवाने हो झाड म्हणतो ते तुम्ही फळाची झाड लावली नाही, फळाची झाड लावली नाही. आता आली का फळाची झाड?
आले आले.
आता म्हणू नका झाड लावली नाही देऊ, परत म्हणताल फळ आली नाही ती काय. हा?
आंब्याची कुशा.
हा.
ठेवा ठेवा, एका बाजूला ठेवा.
हा, ह्या बाजूला ठेवायची.
सावलीला आहे की, उन्हात.
कशात बी आता झाडं म्हणजे आता उन्हात चालते, त्याला सावली सगळं चालते. हा. त्याला पाणी दिले काय होत नाही.
पाणी एकदा ते पिशवी काढण्याला डोबलं का?
पप्पा, तुम्ही इथं झाड काढा तर मी झाड दाखव.
ते तसलं येतं या.
पक्कस का पक्कस.
ते याला येत नाही का?
हं?
वड्याच्या कडेला.
नाही, ती होती वडाच्या कडे तर होती.
ते पहिले वेगळं होतं वय.
हा.
ते वेगळं.
म्हणे, दिसतो का आम्ही?
दिसताव दिसताव.
खरं का?
हा.
ही आहे बघा लिंबाचं झाड.
लिंबाचं लावलंय की.
अगं उन्हाळ्यात अजून एक आणलंय हो, लिंबू. उन्हाळ्यात काय होतं, लिंबाची झाड महाग होती ती. झाड म्हणतोय, लिंबू लय महाग होती ती. 10 रुपये एक लिंबू.
हो, आहे का? झाडाच आहे.
मग मोठं काढ.
होय.
आता मी सकाळी
आता ह्याला लिंब आली ना, मग आपण काढून घ्यायची सरबत करायला.
सरबत करा, पाहुणा आलं की सरबत करायचं का?
त्याचं ए माझ्या झाडाचं.
चक्कू आलाय हो, चक्कू दाखव.
चकू चकू चकू.
चक्कू दाखव त्याला, चक्कू आलाय तो जा बघ.
कुठं आलाय, कुठं आलाय?
हो, खाली हो.
हा, इथे छोटस ना आलाय बघा इथे.
पेरू. पेरू.
पिलो नाही की आला.
दिलेलं आहे पडायला.
ते अंजीर आहे, ते अंजीर.
अंजीर आलं नाही.
सडक आहे. मला शिकू नको.
अंजीरचं नाव सांगा.
ही फुला झाडाशिवाय
हा, ती मोठा लाट फुलाचं झाड.
वड्याच्या कडेचं.
वड्याच्या कडेचं जर.
आणि ही कशाच आहे? ही छोटा आता तुम्ही घेतलेलं.
हा?
ही कशाच आहे? पिलूच.
नाही अगं. पण सगळी फळाची फुलाची झाड आहे ती.
पिलूच. ही पण फुलाच आहे.
हे कसं आहे काय माहिती, आल्याशिवाय काय कळणार नाही आता आपल्याला.
ओय, मोगरा.
मोगला.
मोगरा आणला. झूम केलं का ते?
लय झूम झालंय.
कमी केलं.
काय आहे ते?
काय म्हणते ह्याला काय?
माझ्याकडे माझ्या.
हे काय आणलंय?
ये इकडे, ये इकडे.
आवळा आहे, आवळा.
हे आवळा नव्हतीच आवळा आहे.
तो इथं.
हे आवळा आहे.
हा.
हे काय?
हे आवळा आहे.
काय?
उगीच आवळा आहे.
काय माहित आता.
हे काय?
हे जर सीताफळ, सीताफळ जर, हा.
हे कशाचं काय?
सीताफळ द्या मला.
हा, ए सोड गे तिला घेऊन लेकराला. हा, ठेव ग.
हे मी घेते.
हे नारळ आहे.
लगानो मी व्हिडिओ साठी मी गाऊन घातलेला ड्रेस घालून आले.
हा, इकडे उतर मग, चल उतर झाड उतर सगळे नारळ जेवढे आहे तेवढे नारळ आहे, तू उतर मग एकटी.
म्हणलं व्हिडिओ.
तुझं होती समाधान. हा. कारंजी कारंजी करंजी आहे करंजी.
हे नारळाचं वेगळंच वाटतंय.
हा ए पपई घ्या.
पपई घ्या.
द्या, मला एक द्या.
पपईची झाडं लय बारकी दिली गड्यानो.
ठेव खाली.
ठो खाली.
बारकी येते चांगली रे, बारकी येते चांगली.
हा होय. ए तिच्या डोक्यावर ठोकू दे मोठं.
नारळ झाड.
काय पाहिजे
हे आता आपण दोघे धरू.
हा.
तसं उतरून.
डबल पाडी. दोन डबल.
हा हा ठोवा खाली आता, ठोवा खाली, ठोवा आता. हा ए मॉडेल ठो खाली. हा ठो. हा
एक पाडी, दोन पाडी.
मोडशील की शिवाने सर बाजूला. हा तुमच्या तुमच्या माहितीनं उतरवलं दोघी. हो
हा. तिथे नाही हे दिसेल झाड.
कसा नारळ आहे बाबा,
मध्ये.
अगं बाय बाय सर,
धरपड धरपड करतोय मध्ये.
एवढी झाडं.
मग
आम्ही खायच्या झाडाला तर टाकायचं. असं पिशव्या तोडायच्या. गवळ्या झाडाला
हा, ठेवा मग इथंच.
दिलं होतं पुन्हा.
हा
हवा झाडाला टाकायला, पिशवीला टाकायला.
पपई झाडाला हात लावून नको शिवाने तू.
पपई पपई.
हा काय
ते नारळ
पपई पपई.
काय पपाई. अगं तो ते मोठं पडलं झाड, तो तो तिकडे सर तर हो घेतो.
ते कशाचं आहे हो मामा?
चापा आहे तो तसं तो.
ते कशाचं आहे?
हे आता हे काय माहित नाही आपल्याला आता, आल्याशिवाय काय कळणार नाही दादा. लावून तर टाकू. ठीक आहे, ठेवू अलीकडे साईडला. हा तसं. हा
सगळं सगळ्यात महत्वाचं हे काय आहे दोन?
हा एक नंबर आलो ना.
पडतंय बघा.
सगळ्यात महत्वाचं हे दोन.
हे काय आहे ग बारक बारक?
हे आंब्याचं आहे.
हे खाली खाली बारक.
खाली काय काय की बाबा.
हा
हे केतकट झालं वाड्याला आणि असलं येत होतं. आम्ही त्याचं खात होतो लाल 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 त्यात.
तीच आहे का ती?
हा.
काय माहिती, कॉक्टस पॉक्टस काय तर असेल.
लाल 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 काय असतंय?
तसलं आहे.
ओके झालं. हा
ही काय हे
हे बाजूलाच लावावं लागतं ती एका कडेला बांधायला.
कढीपत्ता.
हं?
लय मोठं झाड होतं.
कढीपत्ता नाही.
नाही कडीपत्ता नव.
कढीपत्ता.
काय माहिती काय आता. हे लिहून दिल्यावर, कागद लिहून दिल्यावर कळते आपल्याला.
ही आणि ही पण आहे बघा, सेम.
आली फळांची झाडं आता, सगळे फळ आहे ते बघाय.
अहो ते तसलं फ्रूट आहे काय की स्टार फ्रूटच आहे बहुतेक.
स्टार फ्रूट असेल. हा स्टार फ्रूट असेल, स्टार फ्रूट.
दोन दिसायला लागले ते म्हणून म्हणलं.
हे
ए हलू नको तसं.
ते काय आहे? ह्याला ओळखलं, ह्याला काय म्हणते ती?
ते स्टार फ्रूट आहे.
आता ही अगं लिहून आलं ना कळतं सगळं, लिहून कागद आला गेला.
हे हे काय माहित.
चला आता लावून घेऊ, तयार लागा आपलं आपलं. होय, तिकडे झाड दाखव गं, एक झाड लावलंय तिकडे.
एक नारळ झाड लावलंय, हे दुसरं चालू आहे.
हा, आता हे दुसरं लावलंय. सगळी झाड आता मीच लावून घेणार आता. चांगली फाटायची आता ती बार, पण लावून घेतो काना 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 सगळी. आता लय जण म्हणते ती नारळ झाड नाही, नारळ झाड नाही.
जमतोय आता.
होय,
मग सगळे म्हणते ते फळांचे झाडं नाही का?
फळाची झाड आता फळाची झाड
हे सगळं फळांचे झाड आहे ते, ही सगळी फळांचे झाड आहे ते. काय म्हणून ती खायला येतं.
काय म्हणेन ती येते वर्षात 2 वर्षात.
हां हा, या 4 महिन्या पावसाळ्यात चालू झाला का पाऊस, या झाडं मोठी होते ते.
होय, हा खडं लय मोठं मोठं काढले ते बाबानं.
या
खडं असलं मोठं काढलं ते की आता जिरा लागली माहिती बुरून बुरून बुजून बुजून.
आता एवढं दमतोय आता.
आता थोडं हळूहळू करतो आपलं काय. होय,
संध्याकाळी थोडी, आता थोडी.
हा लावायचं,
आज काय ऊन नाही, शिरवाळा आहे.
पण ऊन पडल्यावर काय करणार?
मग काय तर.
तर आता होईल तेवढं लावून घेतो 2-4 तासाला. तर हे झालं, हे ते लावलंय. हे स्टार फ्रूट आहे दिसतंय. 2 झाली नारळाची, हे स्टार फ्रूट आता इकडे लावायचं आहे. एका शेजारीनं लावायचं चालू आहे. फेस पडायला लागला उन्हा तानाचं लय कडक ऊन पडले. दुपारच्या 12 वाजले, फेस पडायला लागलाय माझा. येऊ लागा गिरवाडाला कोणतरी.
लय हो.
हा
सांगताव का आम्ही करू लागताव म्हणून.
हा, करता करता लय भारी करता या. आईला म्हणलं आता वड आता थोडं थोडं. होय,
आता जेवण पाणी देऊन गेले, सांगितलं का
पाणी देऊन गेली की दे बरं ताणलं लागली अजून
आय?
वरती. हा,
लोक म्हणतात रानातली कामं, ही रानातलीच कामं करायला लागलोय आम्ही, फेस पडत
रानातलीच काम आहे ती, सगळी कामं जमते ते आम्हाला. होय,
आता खायचं झाड लावायचं म्हणल्यावर मेहनत हो,
मग काय.
हां
मेहनत का फळ मिळतंय फळ.
मेहनत केल्यावर फळ मिळते. आता मेहनत चालू आहे, फळ लवकरात लवकर मिळेल आपल्याला. होय, <laughs> चला चालू आहे काम.
चला चला चला, हात चालवा.
चालू आहे बाई, सकाळच्या 10 वाजल्यापासून.
चालूच आहे हा. हाय का, मी पुढे आली तर तुम्ही इकडे आला होय.
हा चालू आहे, सकाळी 10 वाजल्यापासून हा चालू आहे.
10 वाजल्यापासून हात चालू आहे. काय केलंय ते दाखवते 10 वाजल्यापासून.
म्हणून काळी निळी झाली मी. हां, लय बेकार, लय म्हणजे लय बेकार.
ओरिजिनल काळा निळा
सकाळ सकाळ काम चालू आहे बघा.
टोपी घालू घालू बघा कसा अवतार आहे.
एवढी झाड लावली, किती झाड लावली बघ.
Ganesh Shinde कोण म्हणेल का तुम्हाला?
काय करायचं, काम करायचं म्हणल्यावर काय करावं लागतं सगळं.
तर तुम्हाला दाखवते आता किती झाडं लावले ते.
दाखव दाखव.
रे बघा, हिथं एक, हिथं एक, हिथं एक, हिथं हिथं. हे आम्ही झाडं लावा लागलो, हे पण येऊन सावलीला बसले ती इनी इनी. परत लेकरं पण हिथंच आहे ती. परत बघा हिथं झाडं लावले ती. बघा हिथं एक, हिथं एक, ही सगळी अशी रांगच लावली बघा. हिकडून एक रांग, हिकडून एक रांग, कमान झाली पाहिजे. आणि हिथून मधून आपली गाडी आली पाहिजे. मस्तपैकी झाडं लावून झाले ती. अजून चालूच आहे ती लावायला. होय, बेकार म्हणजे तिथं पत्र्याच्या तिकडं आणून ठेवले ते बघा झाडं. आणि इथं आता लावायला चालू आहे, सावलीला ठेवले ती झाडं. इथं काम चालू आहे.
लय बेकार चालायचं म्हणजे.
लय बेकार.
हा, लय बेकार. आता सगळी अजून तिकडची लाईन राहिली. किती राहिली? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
ही खड्डा आम्ही JCB न खांदून घेतले ते म्हणून एक बरं आहे.
हा, सहा राहिली ती आणि अजून एक लावायचं इथं मध्ये.
होय वा, JCB न खड्डा खांदलं म्हणून बरं आहे, नाहीतर लय अवस्था बेकार झाली असती.
हा, नाही तर किडा पडला असता.
<laughs> एक तर मुरमाचं रान खांदता खांदलं नसतं.
मग काय, काळनिळ लय बेकार काळनिळ झालं होय.
त्यात आज जरा ऊन, आज ऊन त्यात साथ द्यायला लागले.
चला सगळं झाले दाखवतो झाड लावून होय. मग काय, कमी ऊन आहे जरा.
आता झाडं दाखवून येते मी काय काय आणले ते.
हा,
तिथं पत्र्याच्या शेडपाशी राहिलेली झाडं. तर चला तुम्हाला झाडं दाखवते. हे सगळे अशी लावून घेतले ते बघा. हे नारळाचं हे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळी नारळ नारळ नाही ते झाडं आणले ते बघा. इथं ढीग भरून आहे. अजून आंब्याचं हाय, पेरूचं हाय, सीताफळाचं हाय लावायचं. हे फुलांचं हाय. तर बघत राहा. ते का नाही काम
झालं आता शेवटचं झाड लावले बाय. कंबर ना कंबर गेली माझी, माहिती आहे का माहिती लय बेकार अवस्था झाली माझ्या आता.
नाही.
अंधार बसाय बी ना, वरडाय बी ना, काहीच कराय नाही आता.
शेवटचं झाड लावून पण झालं. इथला सगळा पसारा पण आवरला. सगळं कसं होतं सगळं येदळ वगळ.
गेल्या व्हिडिओमध्ये बघा, मागच्या व्हिडिओमध्ये JCB आलेला कसं आहे इथं कुठं ना होय,
कसं पण पडलं होतं कुठं.
कसं पडलं होतं. आता सगळे लेवल झाले. तर इकडे तर ही सीताफळ बारकी बारकी झाड आहे ती, त्यामुळे सीताफळ आहे या इकडे. सीताफळ ही बहुतेक फणस आहे, फणस. आणि इथं चिंच पडले, आता चिंच कुठं लावून टाकू. बारकी चिंच आहे, गोड चिंच आहे. हे हाय लिंबू एक जवळ दिसतंय का मी?
हाय की जवळच आहे.
हे हाय जांभळ, बारकुसा जामुळे सगळे जवळजवळ आहे.
एक तर मग झाड तर दिसतंय, मग तुम्ही तर दिसत ना म्हणून लांब आहे.
तर ही झाडं जवळजवळ आली कारण बारकी झाड आहे ती. आणि हे जांभळ काय जाते वर, हे बी खाली राहते, हे जाते वर. आणि सीताफळ हे तिकडे तिकडे पसर, त्यामुळे एवढं काय एवढं विशेष नाही. त्यामुळे बारके बारके असल्यामुळे जवळजवळ लावून घेतली.
जवळ जवळ लावून टाकले ते.
हां, हे तर आहे आंबा. हे दोघांमध्ये अंतर सुद्धा 8 फुटात, त्यामुळे हे काय टेन्शन नाही. आंबा, परत तिथं लिंबू, कारंजा, चक्कू, हे आंबा, बाकी सगळं तर माहिती तुम्हाला दाखवलेलं आहे होय.
मग काय ही आता आम्ही सकाळी उठून लावले ती एवढी.
तर आता हे एवढी झाडं तर याला पांद्याच राहिले. आता ही सगळी माती सगळे हवार करून टाका, हे सगळं तिथले इकडे तिकडे इकडे तिकडे कुठतरी होय.
मग काय ढिगार बघा, एक टायलीच्या वरी ढिगारा होता सगळा झाडात घालवलाय.
हा, एक टायलीच्या 4-5 टायल्या मुरुमत आहे.
किती मग टायली म्हणजे तसलं ट्रक व
ठीक आहे, त्या ट्रॅक्टर आलं तरी
नाही, मला मला ट्रक म्हणायचंय. ती मुरुम आणतंय बघा.
हा, तसलं.
काय हंपर हंपर काय असं.
डंपर.
तेवढं.
लावून घेतली. अजून दोन चार राहिली ते फुलाची. अजून बाकी काय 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 होय इकडे राहिली दोन झाडं. चापा राहिला, पेरू राहिला, दोन पेरू राहिले तरी. ते वाटतंय बहुतेक काय हे आहे.
काजू.
काजू आहे. आणि दोन चार फुलाची राहिली. ही फुलाची आता परत लावून घेतो कशी इकडे तिकडे, ते पण तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही.
काय लांबनं माणूस बोलवलं काय?
लेवल काढायला का?
लेवल काढायला, लेवल मधलं माणूस लेवल काढायला.
होय, लय बेकार. तुला जरा अनुभव आहे जास्त का?
फरा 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 वाटते ते.
कालचे घर बघितलं हो.
काल ढिगारा कसं होतं, सफाई केला.
ते करून टाकलं बाग काय फुलं झालं. रान कसं एक लेवल झालं.
मग काय, ए दोघं साडू साडू भिडले, तिने बार भिडले ते. साडू साडू साडूला लाडू आडू.
साडू आले, साडू लावू दे, आम्ही लाडू बिडू काय केलं नाही. होय. लाडू नाही. काम केलं तर आंबा चिकू परत होय. साडू ओळखलं, काम केलं तर आपल्याला देणार आहे. तर मित्रांनो, लावली बघा सगळी झाडी आणि रान बिंग सगळं चकाचक करून ठेवले. कसं आहे माहिती आहे का, आता हाय बऱ्यापैकी पाणी. आता झाडं लावायची लई आवड निर्माण झाली मला आता. तर माळवं ठाळवं सगळं करतो आता इथलं चिखल्या इथलं प्युअर देशी आपल्या इथनं तोडायचं, घरात खायचं मस्तपैकी. तर लोकांचा विचार करायचा आणि आपल्या आपल्या घरातच पिकवायचं आणि घरात खायचं. आता फार्म हाऊस मस्तपैकी भारी होतं एक 5-6 महिन्यानं अजून. तर आतले सगळे झाड चिटकले जातात, आता फक्त राहते बाहेरचं. तर पावसाळा एकदा आला की एक नंबर चिटकत बघ. तर आता दाखवतो तुम्हाला काय काय करून घेतले, काय काय नाही. आता हे बघा, ही मेन एंट्री आपली आतमध्ये जाणारी शेतात. तर हे तर का नाही, ही पांढरे पांढरे फुलं लागते ती कुठं माहीत आहे का? तर त्या बंगल्यापाशी बघा, हे आहे का ही पांढरे पांढरे फुलं, ही तशीच आपल्या इथं इथं फुलं लागणार आहे ती. आणि हे तर तुम्हाला दाखवायचं पामचं माहीतच आहे. आणि हे दोन एंट्रीला इथं एक काजू झाड एक शिल्लक आहे आणि ही दोन फुलाची लावली ती. आता ही नारळ झाड लावलं म्हणून इथं लय मोठा गॅप राहतंय. तर हे जेव्हा नारळ जेव्हा जाईल तेव्हा जाईल. मग त्यावेळेस इथं ही जरा दोन फुलं झाड लावली म्हणजे जरा तिकडे चकाचक दिसते. आणि इथं पण दोन लावली फुलं झाडं वेगवेगळी. आणि ही इथं असं. आणि हे सगळं बघा कसं चिकनं करून घेतलंय. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल कसलं आता ही घाण होती सगळी इथं.
खड्डन खुड्डन केलं तर. आणि ही टाकी काय केली आपण आता, ठिबक सिंचन करावं म्हणतोय, ते असे टाकी बिकी भरून ठेवली एकदम चकाचक, धुवून बिवून एकदम. ही वरची टाकी, ही खालची टाकी, इथून पाईपलाईन करायची आणि सगळीकडे फिरवायची. आता हे तुम्हाला माहीतच आहे पेरू वगैरे. आणि तिथं आपली लिंबूनी ह्या टाकी खाली. इथं मोगरा पण लावून घेतला, मोगरा पण होता. हे पपई झाड लावले, एक झाड आहे चांगलं, पण एक झाड जरा मुरझून गेले, तर पाणी घालून घालून हे जरा येईल. इथे एक मोगऱ्या झाड आहे, एक अंजीर आहे, इथे विलायची झाड. आणि हे तर माहीतच तुम्हाला सगळे मलेल जुनी झाडं. ही पुदिना, ही झाड, ही चाफा, ही हे तर पहिले दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये, अजून तुम्हाला दाखवतो बाकीचे. मग हे एंट्रीला मेन अशा प्रकारची एंट्री होईल आपली. इथं गाडी वगैरे लावायला कोपऱ्यात करून घ्यायचं. नंतर चक्कू, आंबा, पुन्हा इकडं आंबा, चिंच वगैरे भरपूर अशी झाडं लावून घेतली आता. आणि एक दोन चार झाडं शिल्लक राहिली ती. हे पण हे आहे ड्रॅगन फ्रूट आहे. नंतर राहिली झाडं काय, ही दोन्ही झाडं जरा जळली कालच्या उन्हानं. तर याला पेरू, दोन पेरू राहिले, तर एक चाफा राहिलाय आणि एक हे राहिले फणस वगैरे काय तर आहे, फणस आहे. आणि पाठीमागणं असं आहे पूर्ण एकदम जसं घाण होती का सगळं एकदम चकाचक करून घेतलं आहे का. कसं दिसतंय, ओके मध्ये दिसतंय का ना सगळं एकदम. आता इथं वाप वगैरे करायचं आणि माळवं लावून घ्यायचं. हे आपला फार्म हाऊस कसं वाटलं सांगा नक्कीच कमेंट करून. आणि भविष्यात खूप छान असा आम्ही वापर करणार, त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला आता वापर वगैरे करून घ्यायचं नंतर उद्याच्याला. आता लय ऊन लागलंय, आंघोळ बिंघोळ करून बसलोय आता आम्ही. तर नक्की कमेंट करून सांगा. ही शेती आता लय नाही शेती आपल्याला, तरी पण हाय छोटी मोठी, चांगल्या प्रकारे करण्याचा एक प्रयत्न करतोय. तर असू द्या सपोर्ट आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पण आपला आता फार्म हाऊस पण कसं वाटेल कमेंट करून सांगा.